नमस्कार, जसे की माझं नाव अक्षय आणि मी चाललो आहे पुणे टू मुंबई. हा प्रवास आपण गाडीत पाहणार आहे, चला पाहूया. तसेच की आज वातावरण बी खूप छान आहे आणि मी घरून घाईघाई निघलो होतो म्हणून मला गाडीत जागाही भेटलेली नव्हती, म्हणून मी एकदम पळत पळत ट्रेन धरली आणि ट्रेन धरून तिकीट काढला. चालू ट्रेन धरली मी, तर मला दरवाजातच जागा भेटली. मग मी विचार केला, एक प्रवास असाही पाहू आपण आपला प्रवास. दरवाजातला प्रवास आपला खूप भारी झाला आहे, तर आपण पाहतच आहे. गाणं होऊन जाऊ दे आता, गाणं होऊ द्या. अतिशय सुंदर असं वातावरण आपल्या साठी जमलेलं आहे. इतका भारी वातावरण, एक नंबर फिलिंग येत आहे आणि एक नंबर मस्त आहे. प्रवास एकदम भारी झालेला आहे. दरवाजात बसून असं एकदम भारी प्रवास म्हणजे तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. असं आपण जर आत बसलेलो असलो तरी आपल्याला दिसणार नाही, पण दरवाजात असल्यामुळे आपल्याला किती भारी सुंदर असं डोंगर दिसतात, दऱ्या दिसतात आणि आपण खूप फील करतो मनासाठी हो. तरी तुम्ही पाहू शकता. पुढं व्हिडिओ पुढं जाण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा कसं वाटलं व्हिडिओ. आणि जमलं तर प्रत्येकाने लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघा, चांगला व्हिडिओ आहे. नैसर्गिक वातावरण आपल्यासाठी खूप चांगलं आहे. हा वातावरण पाहण्यासाठी नशीबवाल्यांना दिसतो, काही केलं तरी असं वातावरण दिसत नाही. हे जे बोगदा आहे या बोगद्यातून जायला एकदम भारी मज्जा येते, कारण की ही मजा हे एकदम भारी, ओरडणे, बोलणे, काही करणे एकदम मज्जा आहे. निसर्गाने तर आपल्यावर आज खूपच मेहरबानी केलेली आहे. असा वातावरण एक नंबर वातावरण आहे. असा वातावरणामध्ये इतकी भारी फिलिंग येते, मला तर लय चांगलं वाटतंय. मस्त मस्त बोगदे, या बोगद्यातून तो बोगदा, त्या बोगद्यातून तो बोगदा, परत साईडला आपल्या दरी डोंगर, इतकं मस्त. काय डोंगर, का हॉटेल, काय झाडी, काय बोगदे, का ट्रेन, का पटऱ्या, एकच नंबर आहे सगळं. कसं पुणे टू मुंबई एकच नंबर, एकदम झकास वातावरण.
नाही आंटी. इथे ट्रेनला सिग्नल भेटलं नव्हतं म्हणून ट्रेन थांबली होती. इतका भारी असा वारा येत होता, थंडीगार हवा येत होती. आणि तुम्ही पाहू शकता हे किती मस्त डोंगर आहे समोरचं, एकच नंबर आहे. ट्रेनमध्ये तर अख्खी जाम गर्दी भरलेली होती. ट्रेनमध्ये दरवाजाजवळ उभे राहायला जागा नव्हती. पण आपल्या सोबत होता आपला वातावरण एक नंबर.
हे फुल आले, पंख आले, रूप हे सुखाचे, रोम रोमी जागले, दीप बघ स्वप्नाचे.
बरसतो मोगरा थेंब गंधाचे, वरजरी वेड हे ताल छंदाचे.
घन व्याकुळ रिमझिमणारा, मन अंतर दरवळणारा, ही स्वर्ग सुखाची दारे, हे गीत प्रीतीचे.
चिंब भिजलेले, रूप सजलेले, बरसुनी आले रंग प्रीतीचे. चिंब भिजलेले, रूप सजलेले, बरसुनी आले रंग प्रीतीचे.
मित्रांनो, ठाणे स्टेशन आहे, पण आपली मेहनत 4 घंट्याची आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब हे झालंच पाहिजे. तर नमस्कार मंडळी, मी 4 घंट्याच्या प्रवासानंतर आपल्या ठाण्याला पोहोचलो आहे. आणि ठाण्याला तुम्ही पाहू शकता, रेल्वे स्टेशनवर जाम गर्दी भरलेली आहे आणि एवढी गर्दी रात्रीच्या टायमाला रोज असते. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की कॉमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक तर नक्की करा, कारण की आपली मेहनत तुमच्यावर आहे मित्रांनो. लाईक करा.